आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. भीमा कोरेगावची लढाई पुणा जिल्ह्यामधील कोरेगाव भीमा या गावातील भीमा नदीच्या काठावर झालेली एक ऐतिहासिक लढाई आहे. ही लढाई एक जानेवारी इसवी सन अठराशे अठरा रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा महासंघाच्या पेशवा गटामध्ये झाली होती. पेशव्यांच्या बाजूने अठ्ठावीस हजार सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती पेशवा बाजीराव दुसरे हे करीत होते. तर ब्रिटिशांच्या बाजूने आठशे चौतीस सैनिकासह पाचशे महार जातीचे सैनिक होते. या तुकडीचे नेतृत्व सेनापती कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉटन करीत होता. या युद्धात पेशव्यांचा पराभव झाला. कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी सैनिकांच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या काठी पंच्याहत्तर फूट उंच विजयस्तंभ उभारून त्यावर कंपनीच्या एकोणपन्नास सैनिकांची नावे कोरली. यामध्ये वीस शहीद व तीन जखमी महार सैनिकांची नावे आहेत. या स्तंभावर लिहिले आहे, "One of the triumphs of the British Army of the Earth." Mahar सैनिकांच्या स्मरणार्थ येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी एक जानेवारी रोजी महाराष्ट्रातून व देशभरातून लाखोच्या संख्येने लोक येत असतात. बुद्धमूर्ती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा समोर ठेवून बुद्धवंदना घेऊन या शूरवीर शहीद सैनिकांना व या युद्धात शहीद झालेल्या सैनिकाच्या जयस्तंभाला मानवंदना दिली जाते. शूर सैनिकांना मानवंदना देण्यासाठी देशभरातून आलेल्या भीमसैनिकांची गर्दी बघता भीमा कोरेगाव या ठिकाणी प्रशासनाकडून जनतेसाठी पुरेशी अशी व्यवस्था बघायला मिळत नाही. एक जानेवारी निमित्ताने काही सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी महिलांनी तसेच तेथे निस्वार्थ सेवा देणाऱ्या समता सैनिक दलातील सैनिकांनी प्रशासनाबद्दल खंत व्यक्त करत लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
जय भीम. मी प्रशांत वासनिक, मी बीड जिल्ह्यामधून आलेलो आहे. मी मागे झालेले विधानसभा, या विधानसभेमध्ये, बीड विधानसभेमध्ये निवडणूक लढवली आहे. मी बहुजन समाज पार्टीचा प्रदेश पदाधिकारी आहे आणि मी बहुजन समाज पार्टीमध्ये काम करत असताना या समता सैनिक दलमध्ये सुद्धा काम करत आहे, कारण समता सैनिक दल हे बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेलं आहे आणि बाबासाहेबांनी आपल्याला जसं सांगितलं होतं की घर तिथं अं, समता सैनिक हा तयार झाला पाहिजे. आपल्या समाजामध्ये सर्व जाती धर्मामध्ये समानता प्रस्थापित करण्यासाठी या समता सैनिक दलाचं काम आहे. आपण सर्वांनी समता सैनिक झालं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की आता या ठिकाणी जी गैरसोय आपल्याला दिसत आहे भीमा कोरेगावमध्ये, तर ही गैरसोय ही जाणीवपूर्वक केलेली आहे की ज्या पेशव्यांना अठराशे अठरा मध्ये त्या महार सैनिकांनी इथून पळून लावलेलं होतं, त्यांच्या म्हणजे पराभव केलेला होता. त्या पेशव्याचं सरकार सध्या या महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे. मग ते पेशव्याचं सरकार तिथल्या भीम सैनिकाला सुविधा पुरवेल का, हा प्रश्न आहे. की पेशव्याचं सरकार असल्यामुळे जाणीवपूर्वक आपल्याला त्या समाजाला इथं त्रास देण्याचं काम केलेलं आहे. दोन दोन किलोमीटर लोक पायी चालून येत आहेत, परंतु बाबासाहेबांच्या विचारामुळे लोक एवढे प्रेरित झालेले आहेत, एवढी ताकद आमच्यामध्ये आलेली आहे की आमचा म्हातारा माणूस असो किंवा लहान लेकरू असेल, महिला असेल, या दोन किलोमीटर नाही दहा किलोमीटर सुद्धा पायी जाण्याची मध्ये क्षमता निर्माण केलेली आहे. आणि याकडे सरकार हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष देत आहे की या ठिकाणी सुविधा मिळालीच नाही पाहिजे आणि त्यांचा राग हा व्यक्त करतात या राजकीय व्यवस्थेमधून. हे पेशव्यांनी त्यांचा हा राग व्यक्त केलेला म्हणून एवढ्या दुरून लोक पायी यायला लागलेत. खरं तर इथून गाड्या त्या ठिकाणी भीमा कोरेगावच्या स्तंभापर्यंत लोकांना सोडून गाड्या पुढे पास होऊ शकत होत्या, परंतु त्यांची इच्छाशक्ती नसल्यामुळे हे त्यांनी केलं नाही. म्हणून आपण या शासनाचा निषेध करू. आज आपण या ठिकाणी भीमा कोरेगावमध्ये या पाचशे वीर सैनिकांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या सर्व आंबेडकरी जनतेला मी त्यांना शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त आपण असा संकल्प केला पाहिजे की सर्वांनी समता सैनिक झालं पाहिजे. जसं मी सुद्धा, माझी पत्नी आणि मी, आम्ही दोघंही समता सैनिक आहोत. आपण सुद्धा येता येणाऱ्यांनी जर प्रत्येक माणूस हा समता सैनिकच्या गणवेशामध्ये आला तर या ठिकाणी पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये वातावरण निर्मिती होईल अशीच मी सर्वांना अपेक्षा करतो. कोणत्याही पक्षामध्ये जरी काम केलं तरी मी बहुजन समाज पार्टीचा पदाधिकारी असताना मी समता सैनिक आहे. आपण सुद्धा आपले पक्ष, राजकीय पक्ष बाजूला ठेवा आणि समता सैनिक व्हा, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज मी नीताताई अडसुळे, भीम आर्मी बहुजन एकता मिशन संघटनेची महिला अध्यक्ष. आज भीमा कोरेगाव या ठिकाणी तयारी कशी चालली आहे यासाठी आम्ही भेट दिलेली आहे.
टँकर त्यांचे आपण पाणी आहे ना मनपाचं भरून आणणार सगळं.
पाणी पण टँकर त्यांचे पाणी भरणार कोण आहे याच्यात?
मनपाचं भरतो.
लोक मनपाचे आहेत का पाणी भरणारे?
हॅलो राव साहेब, तो मागचा टँकर जो आहे स्तंभाच्या बरोबर मागचा, तर ते पाणी कुठून भरून आणणार?
प्यायचं पाणी नका भरू इथलं म्हणते.
हो, एकावरूनच कळत आहे ताई, सगळे पाण्याचे टँकर टेस्ट टेस्ट करायची गरज नाहीये.
नाहीये.
मग
नाही, म्हणजे काय आहे ना, कोट्यवधी रुपये ग- शासनाकडनं
नाही सगळ्याच नाही नाही ऐका ना.
मग काय नाही, आम्हाला आमच्या पाण्याची पण सोय नाही नीट केले.
घ्यायचे, सामाजिक न्याय विभागाकडनं घ्यायचे आणि लोकांच्या आरोग्याचा खेळखंडोबा करायचा.
बाटल्या, पाण्याच्या बाटल्यांची आम्ही मागणी करतो सर, छोट्या छोट्या बाटल्या त्या सुद्धा देऊ शकत नाही.
इथून गेल्यानंतर लोक आजारीच पडली पाहिजे, ऍडमिटच झाली पाहिजे. मला सांगा, फिल्टर प्लांट कुठं आहेत तुमचे? तुम्ही स्वतः येऊन टँकर मधलं पाणी मला पिऊन दाखवा.
Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight.